Harshwardhan Jadhav. Harshwardhan Jadhav म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभा राहते ती म्हणजे दोन हजार एकोणावीस सालची लोकसभेची निवडणूक. आणि ती निवडणूक कुठल्या साध्यासुध्या मतदारसंघातली नाही, तर ती निवडणूक म्हणजे मराठवाड्याचं असलेलं हृदय, ते म्हणजे छत्रपती SambhajiNagar. छत्रपती संभाजीनगरची लोकसभेची निवडणूक आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सलग चार टर्म सलग चार टर्म शिवसेनेकडनं जे खासदार म्हणून निवडून येत होते ते म्हणजे खैरे. आणि खैरे यांना पराभूत करण्याचं जर काम कुणी केलं आहे ते म्हणजे हर्षवर्धन जाधव. ते यासाठी की हर्षवर्धन जाधव दोन हजार एकोणावीस साली झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत एम I एमकडनं इम्तियाज जलील, शिवसेनेकडनं खैरे आणि हर्षवर्धन जाधव हे त्यांच्या स्वतःच्या पक्षाकडनं उभा होते. आणि या सगळ्या गोष्टीत हर्षवर्धन जाधव यांनी मराठा समाजाची जी मतं होती ती आपल्याकडे त्यांनी खेचून घेतली आणि या सगळ्या गोष्टींमुळं त्याचा परिणाम झाला तो खैरे यांना. आणि खैरे त्या लोकसभेच्या निवडणुकीत जी मतं खैरेंना पडणार होती ती मत हर्षवर्धन जाधवांनी खाल्ल्यामुळं इम्तियाज जलील हे निवडून आले. आणि हर्षवर्धन जाधव यांचा जो राजकीय प्रवास आहे तो थोडक्यात कसा आहे तो जाणून घेऊया आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. हर्षवर्धन जाधव यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात केली ती म्हणजे दोन हजार नऊमध्ये त्यांनी आपली पहिली विधानसभेची निवडणूक लढवली, ती म्हणजे कन्नड विधानसभा मतदारसंघातनं. आणि ती म्हणजे राज ठाकरे यांच्या नव्यानं स्थापन झालेल्या मनसे या पक्षाकडनं त्यांनी ही आपली विधानसभा निवडणूक लढवली. आणि त्यानंतर पुढे दोन हजार चौदामध्ये त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि शिवसेनेच्या तिकिटावर ते कन्नड या विधानसभा मतदारसंघातनं तिथून निवडून आले. आणि त्यानंतर तुम्हाला आम्हाला माहीतच आहे दोन हजार एकोणावीसमध्ये त्यांनी लोकसभेची निवडणूक छत्रपती संभाजीनगरमधून लढवली आणि त्याचे परिणाम जसे की मी आधी सांगितल्याप्रमाणे तर हर्षवर्धन जाधव येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत कन्नड या विधानसभा मतदारसंघातून उभा राहतील. बट हर्षवर्धन जाधव यांचे जुनं जे त्यांचं वर्चस्व होतं मतदारसंघातलं ते त्यांचं तसंच आहे की तो होल्ड त्यांना पुन्हा प्रस्थापित करणं जड जाईल हे येणाऱ्या निवडणुकीच्या निकालावरनं आपल्याला तुम्हा आम्हाला कळेलच. धन्यवाद.